सुनील तटकरे आणि श्रीरंग बारणे यांच्या विजयात आमचे मोठे योगदान, आरपीआय जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांचा दावा. आरपीआय पक्ष महायुतीतील घटक पक्ष आहे. लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी काम करण्याचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांनी आदेश दिले आहेत. आठवले यांचा आदेश आमच्यासाठी प्रमाण असल्याने रायगड लोकसभा मतदारसंघात सुनील तटकरे आणि मावळ मतदारसंघात श्रीरंग बारणे यांना निवडून आणण्यासाठी आरपीआय पक्षाचा सिंहाचा वाटा असेल, असा दावा रायगड जिल्हा अध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांनी केला आहे. रायगड जिल्ह्यात मावळ मतदारसंघात विद्यमान खासदार श्रीरंग बारणे आणि रायगड मतदारसंघातून खासदार सुनील तटकरे यांच्या प्रचारासाठी काम करत असल्याची माहिती जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांनी बोलताना दिली. रायगड जिल्ह्याचे नेते बॅरिस्टर ए आर अंतुले यांच्यानंतर लोकनेते म्हणून सुनील तटकरे यांच्याकडे पाहिले जाते. जनसामान्यांना न्याय देताना विकास कामे करण्यात तटकरे यांचा हात कोणीही धरू शकत नाही. मावळ मतदारसंघात श्रीरंग बारणे यांनीही विकास कामे मोठ्या प्रमाणात केली असल्याने बारणे आणि तटकरे या दोघांचा विजय निश्चित असल्याचे नरेंद्र गायकवाड म्हणाले.
लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस हा कार्यक्रम आपला चालू झालेला आहे. देशामध्ये लोकसभेची निवडणुकीचं वातावरण अतिशय उत्साहात, म्हणजे एक मोठा उत्सव खऱ्या अर्थाने लोकशाहीचा आपल्याला देशभरात पाहायला मिळत आहे. मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया रायगड जिल्हाध्यक्ष म्हणून या रायगडच्या मतदार रायगड जिल्ह्यामध्ये दोन मतदारसंघ येत येत आहेत. एक मावळ मतदारसंघ, इथून आप्पा बारणे हे उमेदवार आहेत, आणि एक रायगड मतदारसंघ ज्या ठिकाणी सुनीलजी तटकरे साहेब उमेदवारी अर्ज त्यांनी दाखल केलेला आहे. खऱ्या अर्थाने रायगडचा हा जो रायगड जिल्हा आहे, या जिल्ह्यामध्ये दोन मतदारसंघामध्ये आप्पा बारणेंच्या मावळ या मतदारसंघामध्ये चार तालुके येतात, कर्जत, खालापूर, उरण आणि पनवेल, आणि रायगडामध्ये अकरा तालुके येत आहेत रायगड मतदारसंघामध्ये. असा संपूर्ण रायगड जिल्हा खऱ्या अर्थाने खूप खूप मोठा जिल्हा आहे आणि या ठिकाणी निवडणूक प्रचारामध्ये खऱ्या अर्थाने आम्ही सर्व महायुतीच्या घटक पक्ष एकत्रितपणे या ठिकाणी प्रचार मोहिमेमध्ये सगळे सामील झालेले आहेत. आणि ही प्रचार मोहीम राबवत असताना महायुतीच्या घटक पक्षासोबत तर आरपीआयचे कार्यकर्ते जोमाने प्रचारात उतरलेले आहेतच, परंतु या व्यतिरिक्त देखील जो आमचा निवडणुकीचा कार्यक्रम आहे तो आम्ही आमच्या पद्धतीने जो ठरवलेला आहे परा पक्षाच्या वतीने रायगड जिल्ह्यात, तर या चार तालुक्यामध्ये माझे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सर्व पदाधिकारी हे प्रत्येक गाव, खेडा, वस्तीवर, शहरातल्या प्रत्येक वस्तीमध्ये जाऊन आप्पा बारणेंचा या मावळ मतदारसंघामध्ये खूप जोरात प्रचार या ठिकाणी करत आहेत. तसंच रायगडमधील अकरा तालुक्यामध्ये देखील माझे सर्व तालुका अध्यक्ष ज्यांची मी निवडणूक प्रक्रिया स्टार्ट झाल्यानंतर सर्व तालुका अध्यक्षांची बैठक घेतल्यानंतर त्यांना स्पष्ट आदेश दिलेले आहेत. तसेच त्याचप्रमाणे रायगडमधील सर्व तालुका अध्यक्षांना मी एकत्रित घेऊन बैठक घेऊन त्यांना आदेश दिल्यानंतर त्या प्रत्येक तालुक्यामध्ये मी जाऊन तिथे प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन प्रचाराच्या बाबतीतले सर्व त्यांना माहिती दिलेली आहे आणि त्यांना दिशा दिलेली आहे आणि त्यांना कशा पद्धतीने आपल्याला जास्तीत जास्त मताने प्रत्येक विधानसभा मतदारसंघातून सुनील तटकरे साहेबांना आपल्याला कशा पद्धतीने निवडून आणता येईल यासाठी काय प्रयत्न केले पाहिजे ते सर्व माझ्या कार्यकर्त्यांना सांगून माझे तालुका अध्यक्ष प्रत्येक तालुक्यातले आपापल्या खेडेगावातील, शहरातील प्रत्येक वाडी वस्तीमध्ये पोहोचून सुनील तटकरे साहेबांचा प्रचार जोमाने करत आहेत. नक्कीच अकरा तालुक्यातून माझ्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची जी माझी ताकद आहे या जिल्ह्यामध्ये, त्यात अकरा तालुक्यातून माझे जास्तीत जास्त तालुका अध्यक्ष आणि कार्यकर्ते बहुमताने त्या ठिकाणून सुनील तटकरे साहेबांना आघाडी देणार आहेत. त्याचप्रमाणे या चार तालुक्यातून इथून विधानसभा जो मतदारसंघ आहे, तीन विधानसभा मतदारसंघ आहे मावळचे आपल्या रायगड जिल्ह्यामध्ये, त्या ठिकाणून देखील पनवेल हा फार मोठा शहर आहे, तिथे फार मोठं मतदान आहे. राय कर्जत विधानसभेमध्ये कर्जत शहर आहे, कर्जत तालुका आहे, खोपोली शहर आहे, म्हणजे मोठा इथे मतदार या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा असल्या कारणाने जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी देखील आम्ही आप्पा बारणे साहेबांना आघाडी देणार आहोत. म्हणजे अशा प्रकारे आम्हाला देशाचा उत्सव साजरा करत असताना खऱ्या अर्थाने रायगडमधून सुनीलजी तटकरे साहेब आणि मावळमधून आप्पाजी बारणे साहेब या दोघांना आम्हाला आदरणीय पंतप्रधान होणार, तिसऱ्यांदा पंतप्रधान होणारे नरेंद्र मोदींजी यांचे हात बळकट करण्यासाठी या ठिकाणी आम्हाला या दोन्ही खासदारांना जास्तीत जास्त मताने निवडून आणायचं आहे आणि त्या पद्धतीने आमचा प्रचार आणि प्रसार या संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये खूप जोमाने चालू आहे. नक्कीच आप्पा बारणे देखील तिसऱ्यांदा हॅट्रिक करणार आहेत. देशामध्ये तिसऱ्यांदा महायुतीचं सरकार येणार आहे, तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी बनतील. त्याचप्रमाणे दुसऱ्यांदा सुनील तटकरे साहेब देखील या ठिकाणी बहुमताने विजयी होतील आणि ते देखील या ठिकाणी खासदार होतील. खऱ्या अर्थाने सुनील तटकरे साहेब राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आहेत, एक ताकदवर नेता या रायगड जिल्ह्याला लाभलेला आहे. म्हणजे आपले आदरणीय काल कथित बॅरिस्टर ए आर अंतुले साहेबांसारखा नेता या जिल्ह्यामध्ये होऊन गेले, त्यांच्यानंतर खऱ्या अर्थाने जर या जिल्ह्याला कोणी ताकदवर नेता लाभला असेल तर तो आदरणीय खासदार सुनीलजी तटकरे साहेबांच्या माध्यमातून लाभलेला आहे. आणि अशा आदरणीय खासदार साहेबांना, सुनील तटकरे साहेबांना जर आपण जास्तीत जास्त मतांनी निवडून आणलं तर खऱ्या अर्थाने विकासाची गंगा आपल्याला संपूर्ण रायगडात पाहायला मिळेल. कारण रायगडातलं एकही अशी वस्ती नाही का त्या ठिकाणी सुनील तटकरे साहेबांचं काम नाही. प्रत्येक वस्तीमध्ये निधी उपलब्ध करून देत असताना त्यांनी रायगडामध्ये भरघोस काम केलेलं आहे. एक अतिशय हुशार आणि नेतृत्व करणारा एक ताकदवर असा नेता सुनील तटकरे साहेबांच्या रूपाने रायगडला लाभलेला आहे. तर त्याचा आपण सर्व मतदारांनी उपयोग करून घेतला पाहिजे आपल्या विकास कामांसाठी, असं मी या ठिकाणी आवाहन करेन सगळ्यांना. आणि मी ग्वाही देतो की रायगड मतदारसंघ सुनील तटकरे साहेबांना जास्तीत जास्त मताने निवडून आणण्यामध्ये आरपीआयचा सिंहाचा वाटा असेल. त्याचप्रमाणे मावळ मतदारसंघाचे आपले जे अप्पा बारणे खासदार आहेत, जे विद्यमान उमेदवार आहेत, हे देखील अनेक वर्ष संसद रत्न पुरस्काराने या ठिकाणी नावाजलेले आहेत. प्रत्येक गावामध्ये त्यांचा प्रचार प्रसार जोमाने होतो, त्यांचा सर्व ठिकाणी संपर्क आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारचं काम त्यांनी या मतदारसंघात केले असल्या कारणाने अनेक ठिकाणी निधी उपलब्ध करून दिलेला असल्या कारणाने अप्पा बारणे यांचा विजय देखील निश्चित आहे आणि आरपीआय त्यांच्या विजयामध्ये देखील सिंहाचा वाटा उचलणार आहे. त्याच्यामुळे आरपीआयचे कार्यकर्ते सर्व संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये कामाला लागलेले आहेत. आदरणीय लोकनेते केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री आदरणीय आमचे रामदासजी आठवले साहेब यांचा स्पष्ट आदेश आहे की महाराष्ट्रात आपल्याला जास्तीत जास्त महायुतीचे खासदार निवडून आणण्यासाठी आपल्याला काम करायचं आहे. तर त्यांच्या आदेशाने रायगडमधील हे दोन्ही खासदार आम्ही बहुमताने निवडून देऊ आणि आदरणीय आमच्या साहेबांचा आदेश हा आम्ही प्रमाण आपल्यासमोर मानून दाखवू आणि या दोन्ही उमेदवारांना विजयी केल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने आम्ही आमचं काम महायुतीचं केलं याचा आम्हाला देखील आनंद वाटेल आणि या दोन्ही खासदारांच्या रूपाने आम्हाला भविष्यात खूप चांगले विकास कामं करता येतील, एवढंच मी या ठिकाणी नमूद करतो आणि सगळ्यांना आवाहन करतो की सगळ्यांना जास्तीत जास्त मताने या दोन्ही उमेदवारांना निवडून आणा. जय भीम.
रायगड आणि मावळ मतदारसंघातील सर्व तालुका अध्यक्षांच्या बैठका घेऊन प्रचाराचं नियोजन केले आहे. आरपीआयचे कार्यकर्ते कामाला लागले असून महायुतीच्या घटक पक्षाच्या सोबत प्रचारात फिरत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी आरपीआय पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांच्या आदेशानुसार काम करत आहोत. महायुतीतील उमेदवारांना विजयी करण्यासाठी आरपीआय पक्षाचा सिंहाचा वाटा असेल, असेही नरेंद्र गायकवाड यांनी म्हटले आहे. Sandeep Owal, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.